ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तारदाळ येथे चार वर्षीय बालकावर भटक्या कुत्र्याचा हल्ला, बालक गंभीर जखमी. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथील ज्ञानेश्वर नगर भागात एका चार वर्षीय बालकावर भटक्या कुत्र्यांनी चावा घेत त्याला गंभीर जखमी केलं. ही घटना मंगळवारी सकाळी आठच्या सुमारास घडली.
याबाबत सविस्तर माहिती अशी की ज्ञानेश्वर नगर परिसरात विनोद ताटे कुटुंबीय वास्तव्यास आहेत. या कुटुंबातील आरुष ताटे हा चार वर्षाचा बालक मंगळवारी सकाळी आठच्या सुमारास घराबाहेर खेळत होता. यावेळी अचानक भटक्या कुत्र्यांनी त्याच्यावर हल्ला करत अक्षरशः त्या बालकाचे लचके या भटक्या कुत्र्यांनी तोडून त्याला गंभीर जखमी केले. यावेळी सदर घटना समजताच नागरिकांनी तेथून भटक्या कुत्र्यांना पळून लावले. आरुष ताटे या बालकास उपचारासाठी सांगली येथील शासकीय रुग्णालयात दाखल केलं. सदरची घटना घडण्या अगोदरच काही मिनिटांपूर्वी त्याच भटक्या कुत्र्यांनी तेथेच असणाऱ्या एका शेळीचाही चावा घेत शेळीला मोठी दुखापत केली होती. या घटनेमुळे भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी या घटनेनंतर नागरिकांमधून होत आहे. यावेळी ग्रामपंचायतीमार्फत सदरच्या भटक्या कुत्र्यांना पकडण्यासाठी दिवसभर शोध मोहीम सुरू होती. या प्रकारामुळे परिसरातील नागरिकांमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालं असून गावातील भटक्या व मोकाट फिरणाऱ्या कुत्र्यांवर नसबंदी करावी अशी मागणी स्थानिक ग्रामस्थातून केली जात आहे. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.